नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काही दिवसातच लपंडाव ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेची प्रदर्शनाची तारीख आणि वेळ समोर आली आहे. लपंडाव या नव्या मालिकेच्या येण्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील कुठली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे याची माहिती देखील समोर आली आहे. तर मंडळी, अभिनेता चेतन वडनेरे व अभिनेत्री रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेल्या लपंडाव ही मालिका पंधरा ऑगस्टपासून दुपारी दीड वाजता प्रसारित होणार आहे. ही मालिका दुपारी दाखवली जाणार आहे अशी माहिती स्टार मीडिया या सोशल मीडिया पेजने दिली आहे. सध्या दुपारी दीड वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर मुरंबा ही मालिका दाखवली जात आहे. त्यामुळे रमा अक्षयची मुरंबा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. लपंडाव मालिकेसाठी मुरंबा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अनेकांना असं वाटलं होतं की लपंडाव मालिकेच्या येण्याने अबोली मालिका बंद केली जाईल, पण अबोली मालिका बंद होणार नाही. मुरंबा ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे आणि कोणती मालिका सुरू राहायला पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.